म्हणजे न ऐकू येणार जन्म देते आणि बाबा बाबा बाळा माणसं चुकतात भरकटतात म्हणून ते वाईट असतात असं नाहीये ना तुझं प्रेम बदलेल कि त्यांना पण स्वामी मी एक सांगू आईसारखी बाबा कधी जवळ आलेच नाही म्हणून ते कधी कळलेच नाहीत मला बाबा कळायला आश्ती सोपे आपण ज्या घरात राहतो त्या घराची जमीन म्हणजे आई आणि धत म्हणजे बाबा घास भरवणारी आई आणि घास कमवणारी बाबा खुशी येणारी आई आणि पांघरुण होणारे बाबा आणि पांघरुण होणारे बाबा बोट धरून चालायला शिकवणारी आई आणि बोट सोडून स्वतःच्या पायावर उभं करणारे बाबा बाबा म्हणजे ऊ बाबा म्हणजे न ऐकू येणारा हुंका आई जन्म देते आणि बाबा बाबा जगायला शिकवतात